केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
माझी पीएचडी झाली आहे, त्यामुळे तुम्ही कोणताही वकील माझ्यासमोर बसवा, आम्हाला कसं आरक्षण मिळत नाही ते सांगा. कुणबी ही मराठ्यांची उपजात आहे, त्यामुळे आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे. नाही तर कुणबी मराठ्यांची उपजात नसल्याचं सिद्ध करा, मग मंडल आयोगही चॅलेंज होईल, असं सांगतानाच ज्यांना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येत नाही असं वाटत असेल तर पार्श्वभागावर लाथ मारून त्यांना हाकला, अशी स्पष्ट भूमिका मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी मांडली. सरकारतर्फे असलेल्या तीन आमदारांच्या शिष्टमंडळासोबत अंतरवाली सराटीत जरांगे यांची आज दुपारी चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. मनोज जरांगे यांच्या सात ऑगस्टच्या दौऱ्यापूर्वी तीन आमदारांचे सरकारचे शिष्टमंडळ आज अंतरवालीत दाखल झाले. शिष्टमंडळात राजेंद्र राऊत, नारायण कुचे आणि राणा जगजित सिंग यांचा समावेश होता. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत तासभर चर्चा केली. त्यानंतर जरांगे यांनी प्रसारमाध्यमांसोबत संवाद साधला. ते म्हणाले, तेरा ऑगस्टपर्यंत सरकारला आमच्या मागण्या पूर्ण करायच्या आहेत. म्हणजे आतापर्यंतचा दोन महिने वेळ सरकारला दिला आहे. आरक्षणाच्या आडून आम्हाला राजकारणात जायचं नाही. आम्ही सरकारला संधी दिली आहे. आमच्या मागण्या मान्य करा. आम्ही राजकारणात जाणार नाही. जर सरकारने मागण्या पूर्ण केल्या नाही तर मग समाजाचं ऐकावं लागेल. कोणतंही काम करायला इच्छा लागते, मात्र सरकारकडे इच्छाशक्ती नाही, असा आरोप जरांगे यांनी केला आहे. एकोणतीस तारखेला आपण तोडगा काढू. समाजात फार रोष आहे. फडणवीस यांचं ऐकून मराठ्यांना वेड्यात काढू नका. एसईबीसी आरक्षणाची मागणी आम्ही केलेली नाही. हे आरक्षण मिळाल्यावर एकाही मराठ्याने गुलाल उधळला नाही. जे आरक्षण रद्द झालं ते दरेकर यांच्यामुळे रद्द झालं. आरक्षण रद्द होण्याला फडणवीस देखील जबाबदार आहे, अशी टीका आमदार दरेकर व उपमुख्यमंत्री यांच्यावर जरांगे यांनी केली आहे. या महिन्यात शेवटी एकोणतीस ऑगस्टला दिवसभर बैठक होईल. सगळ्यांनी जेवायचे डबे सोबत आणा. सविस्तर चर्चा करू. संध्याकाळी सात वाजेपर्यंत चर्चा करू. आम्हाला पाडणं आणि उभे राहणं हे दोन्हीही सोपे आहे. छत्रपतींचा इतिहास टाकवणाऱ्यांना देखील यांनी कोर्टात उभे केले आहे. तुम्ही भाजपाचे सगळे सीट पाडून टाकणार आहेत. मराठा धनगर यांना त्रास कसा देता येईल यासाठी फडणवीस यांनी गृह खाते घेतले आहे. आमच्या विरोधात अभियान सुरू आहे. संधी देणं आमचं काम आहे. ज्यावेळी आमचे लोक तेथे बसतील त्यावेळी यांना कळेल, असा इशारा जरांगे यांनी दिलाय. सरसकट आजपर्यंतचे गुन्हे मागे घ्या. आमचे लोक नसताना गुन्ह्यात गुंतवले गेले आहेत. यांनी राजकीय द्वेषापोटी गुंतवले आहे. केसेस होण्याला आम्ही घाबरणार नाही. जेवढ्या केसेस झाल्या तेवढे मराठी पेटून उठले. सरसकट गुन्हे मागे घ्या, बाकी आम्हाला मान्य नाही, असं ते यावेळी म्हणाले.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.